नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं GK news या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. अशाच प्रकारच्या नवनवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी आजच आपल्या GK news या चॅनलला सबस्क्राईब करा. इंदापूर विधानसभा मतदारसंघातून हर्षवर्धन पाटील निवडून येणार ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ असल्याचा विश्वास राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी व्यक्त केला आहे. ही सीट निवडून आल्यास जमा आहे, आमच्याकडे तपशील असल्याचे त्या म्हणाल्या. आता प्रश्न एवढाच आहे की दत्तामामाला किती हजार मतांनी पाडायचे हे तुम्ही सर्वांनी ठरवा, असेही सुळे म्हणाल्या. मामाला घरी पाठवण्यासाठी तुम्ही ताकदीने काम करा, असेही सुप्रिया सुळे म्हणाल्या. गद्दार या शब्दाला महाराष्ट्राने कधी माफ केलं नाही. छत्रपती शिवाजी महाराजांनी गद्दारांचे हात कापण्याचे देखील आदेश दिले होते, असेही सुळे म्हणाल्या. मराठी माणसाला फसवलेलं, गद्दारी केलेली आवडत नाही. पवार साहेबांना फसवण्याचं, गद्दारी करण्याचं काम ज्यांनी केलं त्यांना महाराष्ट्रात सगळीकडे मोठ्या प्रमाणात शिक्षा होणार असल्याचेही सुळे म्हणाल्या. पवार साहेबांनी तुम्हाला काय नाही दिलं? आमदारकी मिळाली, मंत्रिपद मिळालं, प्राधान्य तुम्हाला सतत दिलं. 11-12 मंत्री घ्यायचे असले तरी पवारसाहेबांनी यांना मंत्री ठेवण्याचे काम सतत केले. आज त्याच पवारसाहेबांना सोडून लोक गेले. गेले ते गेले, बाकीचे आवाज तर काढत नाहीत, पण ह्यो तुमचा बाबा लय आवाज काढायला लागलाय. गप्प तरी बसावं की नाही जाऊन. गेल्यानंतर एवढा उर्मटपणा आणि पवारसाहेबांना चॅलेंज करणं इंदापूरची जनता माफ करणार नाही, असे म्हणत सुप्रिया सुळेंनी दत्तामामा भरणे यांच्यावर टीका केली आहे. अनेक जण या मतदारसंघात इच्छुक होते, त्यांना घेऊन गेलो असतो तर पोहोचलो नसतो. एक बाळ उभा आहे इथे, काय गरज होती का, असे म्हणत सुळेंनी प्रवीण मानेंना टोला लगावला. घड्याळ चोरीला गेले आहे, त्यांचं चिन्ह मिळालंय, पण त्याखाली लिहायला लावलंय कोर्टाने की हे न्यायप्रविष्ट आहे म्हणून. आता निवडणूक आयोगाकडे तक्रार जाईल, कोर्टाचा अवमान केला आहे, असे सुळे म्हणाल्या. रायगडावर जाऊन शिवरायांच्या पायाशी तुतारी अर्पण करून सुरुवात केली आहे. महाराष्ट्रात जनतेने प्रचंड प्रतिसाद मिळाला आहे. 5 TMC पाण्याचा सर्वे करायची ऑर्डर मीच दिली होती. केवळ सर्वेला मंजुरी दिली होती, पाणी मंजूर केले नाही. सर्वे मी करायची ऑर्डर दिली होती. श्रेय घेण्याचं कारण नाही, कारण त्याचं श्रेय शरद पवारांना, पर्यायाने हर्षवर्धन पाटलांना जातं, असेही सुळे म्हणाल्या. पुढे या पाण्याची योजना होईल, याचं उद्घाटन आमदार म्हणून हर्षवर्धन पाटीलच करतील असा मी शब्द देते, असेही सुळे म्हणाल्या. उद्या राज्यात महाविकास आघाडीचं सरकार येणार, मी खात्री देते, असेही त्या म्हणाल्या. महाराष्ट्र महागाईने होरपळत आहे, उद्योग बाहेर जात होते तेव्हा या त्रिकुटांनी तोंडातून भ्र शब्द काढला नाही. अमित शहा यांनी हे प्रचंड घाबरतात, असे सुळे म्हणाल्या. आज महाराष्ट्राची अधोगती झाली आहे. दरडोई उत्पन्नात महाराष्ट्र देशात दुसऱ्या तिसऱ्या स्थानी होतो. आज आपला 11 नंबर आहे, असे सुळे म्हणाल्या. त्यामुळे महाराष्ट्रातील त्रिकूट घरी गेल्याशिवाय महाराष्ट्र सुधारणार नाही, असा टोलाही सुळे यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसह दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना लगावला आहे. तुम्हाला काय वाटते, आपल्या महाराष्ट्रात कोणाचं सरकार यावं हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवावं. अशाच प्रकारच्या नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी GK news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.